लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, पार्थ काव्याला पाणीपुरी खाण्यासाठी घेऊन जातो व पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर तो तिला बोलतो, काव्या, आज जे काही मी तुमच्यासाठी केले आहे ते देखील तुम्ही एक दिवस माझ्यासाठी नक्की कराल हा मला विश्वास आहे. तुम्ही देखील मला एक दिवस पाणीपुरी खाण्यासाठी नक्की घेऊन याल. आजची पाणीपुरी माझी तुमच्यावर उदार असेल. असे बोलून ते दोघेजण गाडीमध्ये बसून निघून जातात आणि तेव्हा काव्या मात्र काहीही उत्तर न देता शांत बसून राहते. इकडे नंदिनी व जीवा देखील पाणीपुरी खाण्यासाठी बाहेर आलेले असतात. नंदिनी ही जीवाला पाणीपुरी खाण्यासाठी आग्रह करते, पण जीवा मात्र पाणीपुरी खाण्यासाठी नकार देतो. तेव्हा नंदिनी ही खूप आनंदाने पाणीपुरी खाऊ लागते. त्यावेळी जीवाला देखील पाणीपुरी खाण्याची इच्छा होते व जीवा देखील पाणीपुरी खाऊ लागतो. दोघेही आनंदाने पाणीपुरी खातात. त्यानंतर आपण पाहतो सर्वजण घरी येतात तेव्हा घरातील सर्वांनी लग्नाच्या एका महिन्याचा पूर्ण झाल्यामुळे सेलिब्रेशन ठेवलेले असते आणि घरामध्ये सर्व सजावट केलेली असते. त्यावेळेस पार्थ आणि नंदिनी हे अतिशय आनंदित झालेले असतात, तर काव्या आणि जीवा मात्र विचारामध्ये पडलेले असतात. आणि काव्या ही पार्थला विचारते, हा काय प्रकार? तेव्हा पार्थ 1 मंथ सेलिब्रेशन, आपल्या लग्नाला आज एक महिना पूर्ण झाला असे काव्याला सांगतो. तेव्हा काव्या आश्चर्य होऊन जीवाकडे व पार्थकडे पाहू लागते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये पार्थ, काव्या, नंदिनी व जीवा यांच्यामधील मतभेद कशाप्रकारे मिटणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.